नमस्कार. मोठ्या बाई आणि गोपाळ बोलत असतात. मोठ्या बाई गोपाळला म्हणतात, गोपाळ तू जरा विचार कर, म्हणजे बघ तुझा आणि माझा शत्रू एकच आहे. जर का आपण या गोष्टीचा विचार केला तर बरं होईल. गोपाळ, मला ती सून म्हणून या घरात नकोच आहे. खरं सांगायचं तर मला ती सून म्हणून कधीच मान्य नव्हती, पण मला अधोक्षजमुळे तिला सून म्हणून स्वीकारावं लागलं. आणि गोपाळ तुझं म्हणशील तर तिने तुला फसवलंय. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, पण मला तुमच्याशी हात मिळवणी करून काय मिळणार? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बदनामी, त्या पोरीची झालेली बदनामी हेच तुला पाहिजे ना? एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, काही झालं तरी त्या इंद्रायणीला मला या घरातून कायमचं हद्दपार करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईल, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मोठ्या बाई तुम्ही जर का असं म्हणत असाल तर ठीक आहे, मला हे सर्वच मान्य आहे, मी तुमच्याशी हात मिळवणी करायला तयार आहे. खरं सांगायचं तर मला त्या मुलीला या घरातून कायमचं हद्दपार करायचं आहे. कायमचं म्हणजे कायमचं. ती मुलगी मला या घरात कधीच नको आहे. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, तू अजिबात काळजी करू नकोस, तिची कशी वाट लावायची ना ते मी बघतेच. हे सर्व बोलणं नारायणीताई ऐकत असते आणि नारायणीताई स्वतःशीच बोलते, कमाल आहे या बाईची. खरं तर ही आमची आई आहे, पण आई नाही कैदासीन आहे, कैदासीन. या बाईला कधी समजणार आपल्या मुलांचं सुख कशात आहे ते. ही बाई तर खूपच विचित्र वागायला लागले, पण गोपाळचं काय चाललंय? गोपाळ असं का वागतोय? मुळात गोपाळचं वागणंच मला पटत नाही. गोपाळचं वागणं खूपच चुकीचं आहे आणि ते त्याला थांबवावं लागणार. पण आता काय करू तेच मला समजत नाही, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने इकडे मोठ्या बाईंना बोलतो, मोठ्या बाई मला फक्त ती इंद्रायणी या घरातून बाहेर गेलेली पाहिजे, तिने अधोसोबत संसार सुखाचा केला नाही पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू अजिबात काळजी करू नकोस, असं काहीच होणार नाही आणि तुला काळजी करायची गरजच नाही, कारण मी तुला स्वतः सांगते, काही झालं तरीसुद्धा अधोक्षज आणि ती पोरगी सुखाने संसार करणारच नाही. काही झालं तरी मी त्यांना सुखाने संसार करूच देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. तर इकडे नारायणीताई गोपाळ आणि मोठ्या बाई बोलत असताना त्यांच्या बेडरूममध्ये शिरते आणि मोठ्या बाईंना खेचत खेचत ती बाहेर आणते. मोठ्या बाईंना खेचत खेचत तिने बाहेर आणल्यानंतर ती मोठ्या बाईंना बोलते, लाज नाही वाटत हे सर्व करताना? आई, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझं हे वागणं थांबव. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, नारायणी हे कसलं वागणं तुझं, तू काय वागतेस कळतंय का? त्यावेळेला नारायणताई बोलते, प्लीज I please, हे सर्व थांबव. माझ्या आयुष्याची तू वाट लावलीसच, पण प्लीज आदूच्या आयुष्याची वाट लावू नकोस. जर का आपल्या आदूच्या आयुष्याची वाट लावलीस ना तर मात्र तो सुखाने राहणार नाही. त्याचं इंदूवरती मनापासून प्रेम आहे आई, आणि कायम तो इंदूवरतीच प्रेम करणार. आणि गोपाळ, मला तर तुझी लाज वाटते, लाज. माझा भाऊ असा कधीच नव्हता. खरं तर दुसऱ्याचं सुख त्याला अगदी बघवायचं, त्याला आनंद व्हायचा, आणि त्याच इंदूचं सुख हिरवून घेण्याचा प्रयत्न तू करतोयस. का असं वागतोयस? असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, प्लीज नारायणीताई समजून घे. नारायणीताई एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी अजिबात काहीही सांगणार नाही आणि तू या गोष्टीमध्ये पडू नये एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र नारायणीताईला खूपच राग आलेला असतो. नारायणीताई मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही गोपाळ. तू असं का वागतोस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता तर सगळंच संपलं. नारायणीताई खरं सांगू का? हो, मला त्या इंदूला बर्बाद करायचं आहे. जोपर्यंत मी त्या इंदूला बर्बाद करत नाही, तिला आयुष्यातून उठवत नाही, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेवढ्यात व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला? जरा तरी विचार करून बोल. मुळात मला तुझ्याकडून हे बोलायची अपेक्षाच नव्हती. गोपाळ तू असं कसं काय वागू शकतोस? त्यावेळेला गोपाळ म्हणतो, पुरे झालं आता, खरं तर हा विषयच वाढवू नका, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता तर सगळंच संपलं. त्यावेळेला लगेच गोपाळ इंदूकडे बघतो आणि इंदूला बोलतो, इंद्रायणी झालं ना, हे सगळं तुझ्याच तुझ्याच पावलांमुळे होतंय. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ काय चाललंय तुझं? अरे का असं वागतोस तू?
तू माझा मित्र म्हणून खूपच छान होतास, पण आता ज्या पद्धतीने तू वागतोयस ती पद्धत चुकीची आहे. प्लीज गोपाळ, असं नको वागू, स्वतःला सावर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मला मला सावरायला सांगायची गरजच वाटत नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर आता मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. प्लीज तू हे सर्व थांबव. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच गोपाळ म्हणतो, ए इंद्रायणी, तू नाही मला सांगायचं. त्यावेळेला नारायणताई बोलते, मी सांगते गोपाळ तुला, तुझं वागणं तू थांबवलंस तर बरं होईल, नाहीतर तुला उद्ध्वस्त करायला मला वेळ लागणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची गोपाळ, काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही आणि माझ्या भावाचा संसार उद्ध्वस्त करू देणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, झालं ना ताई मनासारखं, शेवटी केलास ना भेदभाव. तुझ्या त्या भावाने माझ्यापासून माझ्या इंदूला तोडलं. खरं सांगायचं तर तुला तेव्हा काहीच वाटलं नाही आणि तू माझ्याशी या पद्धतीने बोलतेस. शेवटी ताई तू मला दाखवूनच दिलंस. शेवटी शेवटी सक सख्ख ते सख्खच. हे ऐकून नारायणताई बोलते, गोपाळ रे काय बोलतोयस तू? मी लहानपणापासून कधी तुमच्यात भेदभाव केला का? मी कायम तुमच्या सोबत राहिली आहे आणि तुम्ही असं बोलताय. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे तू नारायणीला दुखवतोयस. तेव्हा लगेच नारायणताई बोलते, जाऊ देत व्यंकू काका, नको त्या गोष्टीकडे लक्ष द्यायची गरजच नाही. खरं सांगायचं तर या या मुलाशी बोलण्यात अर्थच राहिला नाही, कारण हा मुलगा तर समजून घेणारच नाही आहे. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नारायणीताईने गोपाळला खडे बोल सुनावून योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.